सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात, ही मर्द मराठ्याची जात.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर सध्या आपण खूप रात्री झाले, सध्या आपण पन्हाळ्याच्या पायथ्याशी आलोय. इतिहास असा का लिहिला गेला, मुद्दाम लिहिला गेला की काय नेमकं सत्य काय आहे, याचीच पडताळणी म्हणून आज आपण आलोय. चला आज आपण <clears throat> आलोय पन्हाळ्याच्या पायथ्याशी. इतिहास वाचनामध्ये असे निदर्शनास आलं की संभाजी महाराजांवर खूप सारे आरोप आहेत की संभाजी महाराज व्यसनी होते, संभाजी महाराज दारू प्यायचे, संभाजी महाराजांना नाच गाण्याचा खूप खूप शौक होता. पण तसं काही नाही आहे ॲक्च्युली. आणि पन्हाळगडावरती खूप सारं आयुष्य गेलं महाराजांचं. तर तिथे अशी एक लोककथा प्रचलित आहे की एक thoratanchi kamala नावाची एक व्यक्तिरेखा होती नव्हती काय माहिती नाही, अशी होती म्हणे लोक म्हणतात. आणि ती गडावरती जायची सज्जा कोटीमध्ये आणि संभाजी महाराज इकडे यायचे भेटायला तिला वगैरे वगैरे. तर नेमकं प्रकरण काय आहे जरा अभ्यास करायचा होता, त्यासाठी आपण आलो इकडे. चला बघूया. ही इथे एक समाधी आहे. तर लोक असं म्हणतात की ती समाधी थोरातांच्या कमळेची आहे आणि ती महाराजांनीच बांधली. बघूया नेमकं काय आहे. मित्रांनो आता आपण समाधी स्थळाजवळ आलोय, तर आतमध्ये जाऊया चला. तर मित्रांनो इथे दोन मूर्ती आहेत,
एक पुरुष आणि एक स्त्री असं एक हे मूर्ती आहे आणि
दोन मूर्ती आहेत.
रस्ता पुढे सर.
त्या हातामध्ये त्यांच्या शस्त्र पण दाखवलेले आहेत. तर अजून आपल्याला काय इकडं भेटते बाहेर बघूया. अरे इकडे काहीतरी लिहून ठेवलं.
हम्म
हा,
सेना खासलेख श्री यशवंतराव थोरात शौर्य स्मारक मंदिर सतराशे एकोणीस आणि संभाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे एकोणनव्वद.
तर मित्रांनो, ही जी समाधी आहे ती आहे श्री यशवंतराव थोरात आणि साईडची जी मूर्ती आहे तर ती आहे त्यांची गोडाबाई थोरात यांच्या पत्नीची. तर <clears throat> main मुद्दा असा होता की जेव्हा तारा राणी साहेबचं राज्य होतं तर तेव्हा बाळाजी विश्वनाथ पेशवे म्हणजे बाजीराव पेशवे आपले त्यांचे वडील, तर हे दिल्ली मोहिमेवरून करवीरच्या म्हणजे कोल्हापूरच्या मोहिमेला आले होते आणि कोल्हापूर मोहिमेला ते आले म्हणून यशवंतराव थोरात जे आहेत तर त्यांनी <clears throat> त्यांनी मोर्चा वळवला इकडे कोल्हापूरकडे, पन्हाळ्याकडे. आणि <clears throat> युद्धामध्ये बाळाजी विश्वनाथ यांच्यासोबत युद्धामध्ये त्यांना हे झालं म्हणजे मृत्यू आला त्यांचा, त्यांचा मृत्यू झाला भाला लागून. तर आणि त्यांच्यावर बरंचसं कर्ज देखील होतं असं म्हणतात. आणि <clears throat> त्यांची पत्नी म्हणजे गोडाबाई, मग त्यांनी पती आपला शहीद झाला त्यामुळे त्यांनी चिरंतररित्या सती गेल्या त्या. आणि सती गेल्यानंतर सेना खासलेक अशी त्यांची यशवंतराव थोरात यांना पदवी मिळाली आणि त्याच <clears throat> त्यासाठी यांचं स्मारक बांधण्यात आलेलं आहे. खूप सारे गैरसमज आहेत समाजामध्ये की संभाजी महाराजांबद्दल, तर प्लीज कुठल्याही पुराव्याशिवाय असे गैरसमज पसरवू नका, हात जोडून विनंती करतो मी. आणि <clears throat> हा जो सर्व इतिहास मी इतिहास मी सांगितला तर पन्हाळ्याचे सुप्रसिद्ध लेखक आहेत आणि इतिहासकार आहेत गुळ गुळवणी म्हणून,
M G Gulwani M G Gulwani म्हणून इतिहासकार आहेत.
M G गुळवणी म्हणून ते इतिहासकार आहेत.
आणि हे जे सगळा इतिहास दिलेला आहे हा सगळा मराठ्यांची एक पुस्तक.
आणि ते हा मराठ्यांचा इतिहास खंड तिसरा यामध्ये हा सर्व इतिहास आहे, तुम्ही वाचू शकता, शंभर टक्के सत्य आहे हे सगळं.
आणि हे जे साल जे आहे, हे साल जे तुम्हाला दिसतंय इकडं, या सालातच सगळं क्लिअर, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
आणि
कारण संभाजी महाराजांचा जो मृत्यू झाला ते साल आहे सन सोळाशे एकोणनव्वद आणि हे जे सती वगैरे गेलेल्या हे आहेत यांचं साल आहे सन सतराशे एकोणीस.
हम्म
तर जवळपास मला वाटतं वीस तीस वर्षांचा डिफरन्स आहे.
येस, त्यामुळे संबंध आहे thoratanchi kamala आणि
आणि महत्वाची गोष्ट अशी की कमळा नावाचं व्यक्तीमुळे पात्र कुठल्या इतिहासाच्या कुठल्याच पुस्तकात नाही भेटलं.
पात्र अस्तित्वात नाहीये, ते पूर्णपणे काल्पनिक आहे. कादंबरीकार आणि लेखकांनी जस्ट टाइमपास म्हणून केलेला आहे पैसा कमवण्यासाठी, बाकी काय नाही. त्याच्यावर त्यांची नाटके चाललेली आहेत आणि आपले लोक पण मस्त एन्जॉय करायला जातात नाटक. काय संभाजी असं काय काय नाटकामध्ये तर संभाजी असं डायरेक्ट आले, संभाजी महाराज ग्लास ग्लास घेऊन असे एंट्री आहेत काय काय नाटकामध्ये.
एंट्रीच हातात ग्लास घेऊन.
चुकी समजत आहे.
आणि आपली लोक पण मस्त जातात हे आणि कट्ट्यावरती बसून हा आला संभाजी, हा आला छत्रपती, अशा गप्पा. म्हणजे छत्रपती म्हणजे असं चिल्लर वाटतं लोकांना, शब्दांचा वापर किंमतच नाही हो, काय करणार.
पदवी कोणाला पण दिलेली नसेल ती छत्रपती.
तर तुम्ही पूजा वगैरे सगळे इकडेच करता?
हो.
हां, म्हणजे मित्रांनो, हे मंदिराचे पुजारी आहेत आणि यांचं पूर्वजांपासून पूर्ण कदम परिवार जो आहे तो पूजेमध्ये यांचा पुजारी आहे ते इथले.
पूजा करेल. हम्म.
तर काय सांगशील चौथी?
ती सगळी संभाजी महाराजांच्या विषयी चुकीची समजूत आहे सगळी.
हां हां हां
कमळाबाईंची ती नाते ते आहे ना, ती सगळी सत्य चुकीची समजूत आहे ती. ते गोडाबाई थोरात आणि यशवंतराव थोरात यांच्याविषयी समाधी बांधलेली आहे तिने.
अच्छा.
ती यशवंतराव थोरात यांची जेव्हा मृत्यू झाला त्याच्यावेळी गोडाबाई थोरात यांनी सत्य गेलेले आहे तेव्हा त्यांच्यावेळी ती सम समाधी बांधलेली आहे त्या काळात.
हम्म. अच्छा.
त्यावेळी त्यासनी सेना खासकरी ही पदवी दिलेली होती, त्याच्याविषयी बांधलेली ही समाधी.
हं.
ही सगळी चुकी समजूत आहे समजा संभाजी महाराजांच्या विषयी.
अच्छा, आणि तुमचे वडील आजोबा वगैरे सगळे पुजारीच होते पहिल्यापासून?
होय, आता मला वाटते तीनशे वर्षे तर होत आली थोडीफार.
हा, म्हणजे तुमचा पूर्ण फॅमिली पुजारीच आहे पहिल्यापासून.
होय होय, पूर्ण पहिल्यापासून.
ओके. तर मित्रांनो, नाव काय आपलं?
प्रकाश कदम.
प्रकाश कदम यांचं नाव आहे आणि हे पूर्ण यांचा परिवार पूजा पुजारी आहे इकडे पहिल्यापासून, जवळपास तीनशे वर्षापासून पुजारीच आहेत हे लोक इकडे. आणि काही म्हणजे काही डाऊट नाही याच्यावरती की कमळा नावाचं पात्र अस्तित्वातच नाहीये, चुकीची समजूत आहे ती. तर प्लीज कृपया कुठल्याही गोष्टीवर फेसबुक व्हॉट्सअपवरती येणाऱ्या कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू नका.
चुकीची समजूत ठेवू नका कधीच.
काही शेअर होता आजकाल, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका आणि आपल्या छत्रपतीला मान द्या.
नाही, आता गोष्टी क्लिअर झाल्यातच ना, एवढा इतिहास वगैरे आपण एवढं प्रूफ देतोय. आणि हे काय आपण म्हणजे कोणी असं लिहिलेलं नाही आहे, हे पुस्तकातलं आहे सगळं.
तेच ना, आपण काय मनाचं सांगत नाहीये, ते काय ते प्रूफ वाईज आपण इतकं फिरलोय रात्र.
हां. हं.
मित्रांनो, इथेच <clears throat> दोन दीपमाळा देखील आहेत. यशवंतराव थोरात आणि गोडाबाई थोरात यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे दोन दीपमाळा देखील आहेत. बघू शकताय, खूप अंधार झालाय त्यामुळे क्लॅरिटी is problem. तर मित्रांनो, बघितलं, अशा गोष्टी आहेत. आज छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिन म्हणजेच अकरा मार्च दोन हजार सतरा. आजच्या दिवशीच औरंगजेबाने संभाजीराजांची निर्घृणपणे हत्या केली होती. जरी संभाजी महाराज फितुरीमुळे पकडले गेले असले तरी त्यांचा इतिहास फार मोठा आहे मित्रांनो. फक्त नऊ वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी खूप साऱ्या गोष्टी घडवून आणल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज हे छत्रपती झाले. त्यांचं वय अवघं होतं तेवीस वर्ष. त्यावेळी औरंगजेब, निजाम, त्यानंतर आदिलशाही होती, त्यानंतर इंग्रज होते, पोर्तुगीज होते, सिद्धी होता. इतके सारे संकट एकटा पेलणारा राजा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. मित्रांनो, त्यांनी स्वराज्याचा विस्तार अख्ख्या अर्ध्या भारतापर्यंत केला आणि स्वराज्याचं संरक्षणच नाही तर स्वराज्याचं संवर्धन सुद्धा केलं.
मित्रांनो, स्वराज्याचा विस्तार हा बंगाल, कर्नाटक, तामिळनाडू, चेन्नई तसेच केरळ इतका मोठा स्वराज्याचा विस्तार झाला. तसेच खजिना देखील दुप्पट वाढला. या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तब्बल दोनशे चाळीस लढाया आणि एकही तह नाही आणि एकही पराभव नाही अशी कामगिरी आपल्या राजाने केली. आणि याचमुळे औरंगजेब आपल्या सगळ्या ताकदीनिशी, सगळ्या मोठ्या फौजेनिशी संभाजीराजांचा समाचार घेण्यासाठी आला. पण संभाजीराजे काही कमी नव्हते, त्यांनीही औरंगजेबास जबरदस्त टक्कर दिली. संभाजीराजांनी औरंगजेबाला स्वतःच्या डोक्यावरचा किमांश देखील उतरायला भाग पाडले. ही जनता संभाजीराजांच्या हुतात्म्यानंतर देखील प्राणपणानं लढली. संताजी घोरपडे, धनाजी जाधव असे कित्येक वीर होऊन गेले आणि शेवटी औरंगजेबाला या मातीतच marathi माणसांनी गाडलं. धर्मशास्त्र पंडित ज्ञानगोविंद सर्जा रणवीर रणधुरंधर अशा आपल्या राजाचे आज बलिदान दिन आहे. तर खूप सारे गैरसमज आहेत. आम्ही थोडासा प्रयत्न केलाय की जास्तीत जास्त ह्या गोष्टी आपण कव्हर करू, जेणेकरून आपल्या राजाचं भूषण परत येईल. आपला इतिहास खरा परत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, इतिहास शिका, प्रगती करा आणि परत आपण नक्की भेटू. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.